सहकारातल्या संस्थेवर जगण्याची ज्यांना सवय लागली आहे अशा लोकांनी आमच्यासारख्यांची मापे काढू नयेत, असा इशारा खासदार संजय काका पाटील यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना दिला आहे. यापूर्वी तुझा आणि तुझ्या भावाचा पराभव केला आहे, आता परत तुझा पराभव करण्यासाठी जनतेनेच माझी निवडणूक हातात घेतली आहे, असंही खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी सांगितलं. खासदार संजय काका पाटील सांगलीमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आता ट्रेलरला सुरुवात झाली आहे, पिक्चर तर अजून 4 दिवसांनी सुरू होणार आहे. ज्या माणसांनी अनेक संस्था बंद पाडल्या, भ्रष्टाचार केला, अनेक लोकांना अडचणीत आणलं, अशा लोकांनी आमच्यावर टीका करू नये. यापूर्वी तुझा आणि तुझ्या भावाचा पराभव केला आहे, आता परत तुझा पराभव करण्यासाठी जनतेनेच माझी निवडणूक हातात घेतली आहे. योग्य वेळी या सगळ्या गोष्टींचा खुलासा केला जाईल, असा इशाराही खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी दिला. ज्या अर्थी चंद्रहार पाटील हे विशाल पाटलांच्यावर पाकिटचा आरोप करत आहेत, त्या अर्थी उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत यांनी तशा पद्धतीची माहिती चंद्रहार पाटील यांना दिली असावी. नेमक्या विशाल पाटलांनी काय भानगडी केल्या आहेत हे टप्प्याटप्प्याने चंद्रहार पाटीलच आपल्याला सांगतील, असंही खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी सांगितलं.
आपल्याला दोन वेळेला 2-2.5 महिन्यापूर्वी एकदा बोललो होतो. पुन्हा मी एकदा त्याला आव्हान करून सांगितलं की मैदान सोडून पळ काढू नकोस. त्यानं काल अर्ज ठेवला, मैदानात आलेला आहे. आत्ता सुरुवात झालेली आहे. जसं म्हणतात ट्रेलरला सुरुवात झाली, पिक्चर तर अजून 4 दिवसात सुरू होईल. ज्या माणसांनी अनेक संस्था बंद काढल्या, भ्रष्टाचार केला, अनेक लोकांना अडचणीत आणून त्यांना उद्ध्वस्त केलं, साखर कारखाना, प्रकाश अग्रो, दूध संघ, वसंतदादा दूध संघ, सोनी कारखाना, प्रकाश तो वसंतदादा मक्याचा प्रकल्प आणि शाबू प्रकल्प, असे 8-9 उद्योगधंदे या मंडळींनी बंद पाडलेत. ज्यांना सहकारातल्या संस्थेवर जगायची सवय लागलेली आहे त्यांनी आमच्यासारख्याची मापं काढू नयेत. मी एक खमक्या मनुष्य आहे. संजय पाटील जिल्ह्याला माहिती आहे. गुंडगिरी करतो का लोकांना त्या होणाऱ्या दडपशाहीपासून वाचवतो हे लोकांनी ठरवलेलं आहे. म्हणून मला दोनदा, एकदा तुझ्या भावाचा, एकदा तुझा 19ला आणि आता परत तुझा मोठ्या फरकानं पराभव करायसाठी या जिल्ह्यातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. योग्य वेळी या सगळ्या गोष्टींचे खुलासे केले जातील आणि आपल्या पुढे हे सगळं पोलखोल केले जाईल.
चंद्रहार पाटलांनी काही वेळापूर्वीच आरोप केला आहे की भाजपचं पाकिट घेऊन विशाल पाटील निवडणुकीत उभारलेत म्हणून.
नाही, माझ्या कानावर नाही आलं. पण पण काही सांगता येत नाही. त्यांनी केलेल्या आरोपात त्यांना जर काही शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडनं काही कळलं असेल तर काय मला आयडिया नाही,
तुमच्यासाठी चांगलंच आहे की काका.
अरे पूर्ण पूर्ण वाक्य होते, पूर्ण बोला बोला.
पण त्यासाठी आपणाला मला हे स्टेटमेंट माहिती नाही, पण ज्या अर्थी पैलवान चंद्रहार पाटलांनी हे स्टेटमेंट केले त्या अर्थी त्यांना संजय राऊत साहेबांनी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्याकडनं काही मेसेज आले असतील, त्यांनी काय भानगडी केल्या काय नाही, त्याचे एक 2-4 दिवसामध्ये हळूहळू हेच पैलवान आपल्याला या निमित्तानं अजून बऱ्याचशा गोष्टी बाहेर काढतील.